नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरातील तहसीलदार कार्यालयाच्या समोरील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. तहसीलदार जीवन बनसोडे. आज सकाळी जत शहरातील तहसीलदार कार्यालयाच्या समोरील रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण केलेले खोके आज तहसीलदार जीवन बनसोडे यांनी काढण्यास सुरुवात केली. जत शहरातील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले असून मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा होत आहे. तसेच याबाबत मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. याकडे जत नगर परिषदेचे दुर्लक्ष होत आहे. याबरोबरच जत शहरात अतिक्रमण काढण्यास वाढण्यासच नगर परिषद जबाबदार असल्याचं नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. तसेच जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून अतिक्रमण दुर्लक्ष केलं जात आहे. यासाठी जतचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी स्वतःला उपस्थित राहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. जत शहरातील या प्रमुख मार्गावरून जाणाऱ्या जत सांगली या रस्त्यावरील दोन्ही बाजूस अतिक्रमणाची खोकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा होत असल्याच्या कारणावरून आजचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी तातडीनं याची दखल घेऊन बांधकाम विभाग अधिकारी, कर्मचारी व जत नगर परिषदेचे कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विभागाने मिळून अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरुवात केली. यामध्ये काहींचे गरिबांच्या खोके हटवण्यासाठी दुजाभाव केला जात असल्याचा आरोप शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख फाल्गुनी शिंदे यांनी बोलताना म्हणाले की, तसेच येत्या काही दिवसात शहरातील सर्वच खोके न हटवल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
जय महाराष्ट्र सर्वांना. माझे नाव फाल्गुनी चंद्रकांत शिंदे, शिवसेना महिला आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज तहसील ऑफिस तहसीलदारनी आम्हाला कुठलीही नोटीस न बजावता, अतिक्रमण जे केलेलं आहे तिथं कुठलीही नोटीस न बजावता डायरेक्ट अतिक्रमण हटाव मोहीम चालू केलेली आहे. एक तर दुष्काळ भाग आहे, गोरगरीब कसं तरी चहाचं कपाट, झेरॉक्स सेंटर, CSC centre असं चालू करून आपलं उदरनिर्वाह करत आहे आणि तहसीलदारनी कुठलीही नोटीस न बजावता हे सगळं अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न आज कार्य हे चालू केलेलं आहे. आमची एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला पहिला नोटीस बजावावी आणि मग आम्हाला माहिती झालं की आम्ही स्वतः काढून घेऊन जाऊ कपाट जे काही आहे ते आमची. आणि महत्त्वाचं म्हणजे एका घरातील 10-10 व्यक्तींची, एका घरातील 10 व्यक्तींचे सरळ एका लाईन चालू आहे, दुकान आहे त्यांची, त्यांची हटवलं जात नाही. काही काही अधिकारी त्यांचे स्वतःची कर्मचारी यांची त्यांची स्वतःचीही तिथं अतिक्रमण करून त्यांनी तिथं त्यांची काय ते दुकानं, हॉटेल वगैरे घातलेलं आहे आणि ते पैसा डायरेक्ट अधिकाऱ्यांच्या पर्यंत जातो. पण आमच्यासारख्या गोरगरिबांना करून खाण्याची आम्हाला हक्क नाही का?
माझा हा प्रश्न आहे, कारण की तुम्ही एक कपाट चालू देत नाही, लोक भाड्याने देतात तिथं, ते चालतं तुम्हाला, तुम्हाला हाताशी घेऊन काम केलेलं चालतं, पण आमच्यासारख्यांनी एक भाकरी आम्हाला कुठं तर होती ह्या हिशोबाने आम्ही करत असताना हे तुमचं जे काही दादागिरी चालली आहे ही दादागिरी थांबवावी. आणि महत्त्वाचं, आमचे जर अतिक्रमण हटवायचं असेल तर आम्हाला पर्यायी मार्ग म्हणून कुठेही जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा नोटीस न बजावता अतिक्रमण जर हटवण्यात आलं तर मात्र आम्ही उपोषणाला बसू, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करू.
म्हणा.